हरितक्रांतीचे प्रणेते MS Swaminathan यांच्या जन्मशताब्दीनिमित्त नवी दिल्लीत आयोजित आंतरराष्ट्रीय संमेलनाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार उद्घाटन. कर्तव्य भवनात विकसित भारताच्या उभारणीला दिशा देणारे महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. कर्तव्य भवनाच्या राष्ट्रार्पणानिमित्त कर्तव्य पथावर आयोजित कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. कोट्यवधी देशबांधवांची स्वप्न साकार करण्याचं स्थान म्हणजे कर्तव्य भवन. भारताच्या कर्मप्रधान मूलभावनेतून कर्तव्य पथाची उभारणी, पंतप्रधान. भारतावर आणखी 25% आयात शुल्क लादण्याचा अमेरिकेचा निर्णय अन्यायकारक, अयोग्य आणि अवास्तव असल्याची परराष्ट्र मंत्रालयाची प्रतिक्रिया. संरक्षण सहकार्यावर चर्चा करण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी मॉस्को इथं रशियात वरिष्ठ अधिकाऱ्यांची घेतली भेट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांची भेट. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत शिवसेनेचा रालोआला संपूर्ण पाठिंबा केला जाहीर. महसूल विभागाच्या जलद भूसर्वेक्षण आणि इतर पायाभूत सुविधांच्या विकासासाठी राज्य सरकारकडून 1732 कोटी रुपयांचा निधी मंजूर. आणि उत्तरकाशी इथं झालेल्या ढगफुटीनंतर मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू. 190 जणांची सुटका, महाराष्ट्रातले 51 पर्यटक सुरक्षित. जळगावमधले बेपत्ता 16 जणांचा शोध सुरू. नमस्कार.